तर आज आपल्यासोबत आहेत मितालीजी बेले, या खास सांगोल्याहून आलेल्या आहेत ही छान रेसिपी दाखवण्यासाठी.
नमस्कार.
मितालीजी, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
मी आज बनवते ज्वारीच्या कण्या.
ज्वारी ओलसर कपड्याने पुसून घ्यायची आणि मिक्सरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून याची भरड करायची आणि चाळून घ्यायची. आता ही भरड पाणी आणि मीठ घालून घेत शिजवून घ्यायची. आता तिखट कण्यांसाठी मिरची आणि लसणाचा ठेचा करायचा. आता तेलात मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग, हळद आणि तयार केलेला ठेचा घालायचा आणि त्यात शिजवलेल्या कण्या आणि पाणी घालायचं. आता चवीप्रमाणे मीठ आणि आवडीप्रमाणे गूळ घालायचा आणि उकळी काढायची. झाल्या आपल्या ज्वारीच्या झटपट कण्या तयार. आता गोड कण्या करण्यासाठी तुपात लवंग, सुकामेवा आणि शिजवलेल्या कण्या घालायच्या. आता गूळ आणि ओल्या नारळाचा चव, वेलची पूड, जायफळ घालायचं. झाल्या आपल्या झटपट ज्वारीच्या गोड कण्या तयार.
आज काय बनवूया सोमवार ते शुक्रवार दुपारी एक वाजता सोनी मराठीवर.